उधर मंदिर.
ओंकारेश्वर दर्शनासाठी आम्ही जात आहोत. ना नर्मदा परिक्रमाचा हा शुभारंभ ओंकारेश्वरमधून होत आहे. तरी पण बघू शकता नर्मदा नदी आणि ह्या पलीकडे ओंकारेश्वरांचं टेम्पल, ही नर्मदा नदी. खूप छान असा नर्मदा नदीचा इथं प्रवाह आणि हे ओंकारेश्वराचं मंदिर. जय भोलेनाथ, नर्मदे हर. तर अर्धे नर्मदेचे अर्धे जल ओंकारेश्वरला सोडल्यानंतर आता ममलेश्वर ज्योतिर्लिंग महादेव मंदिर येथे अर्धे जल आम्ही अर्पण करत आहोत. बघू शकता हे ममलेश्वराचं प्राचीन असं मंदिर, तिथं अर्ध जल आम्ही अर्पण केलेलं आहे महादेवाला आणि अर्ध जल ओंकारेश्वराला. जल अर्पण केल्यानंतर आम्ही पूजा परिक्रमा उचलणार आहोत आणि तिथून आमच्या परिक्रमेला सुरुवात होणार आहे. तर बघू शकता हे प्राचीन मंदिर खूप छान असं.